Buldhana शहरात डीजेच्या आवाजामुळे त्रस्त झालेल्या मधमाशांनी लग्नातील वऱ्हाडी मंडळावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना काल सायंकाळी घडली आहे. या हल्ल्यात 10 जण जखमी झाले असून त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. जांभरुण रोडवरील मुक्टे यांच्या घराजवळ एका लग्नाचा समारंभ सुरू होता. यावेळी लग्नामध्ये डीजे वाजत होता. डीजेचा आवाज खूप मोठ्या प्रमाणात होता आणि त्यामुळे जवळच्या झाडावर मधमाशांचं मोठं पोळं होतं. डीजेच्या कर्कश आवाजाने त्यांना त्रास झाला. त्रास सहन न झाल्याने या मधमाशांनी वरातीवर हल्ला केला आहे. या हल्ल्यामुळे वरातीमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आणि सर्व पळापळ करू लागले. या हल्ल्यात 10 जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये अवंती वावडे, रमाबाई जाधव, मायाबाई झिने, सौरभ हिवाडे, सागर जाधव, बबन जाधव, पंकज गवई, राजू गवई, राजू वाहुळे आणि सुभाष गवई यांचा समावेश आहे. जखमींना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि चौकशी सुरू केली. पोलिसांनी या मधमाशांच्या हल्ल्यामागे डीजेचा आवाज असल्याचे प्राथमिक निष्कर्ष काढले आहेत. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे लग्नात डीजेचा आवाज किती त्रासदायक ठरू शकतो याची पुन्हा एकदा जाणीव झाली आहे. तसेच मधमाशांना त्रास होऊ नये यासाठी लग्नात डीजे वाजवताना आवाजाची पातळी मर्यादित ठेवणे आवश्यक आहे. लग्नात डीजेचा आवाज हा आनंददायी असला तरी त्याचा आवाज जास्त असल्यास त्याचा त्रासदायक परिणाम होऊ शकतो. या घटनेतून शिकवण घेऊन लग्नात डीजे वाजवताना आवाजाची पातळी मर्यादित ठेवणे गरजेचे आहे.